नागपूर SRPF 4 police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न, मुकेश एक काम 15 दिवसात पूर्ण करतो तर अनिल तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. जर अनिलने 8 दिवस काम केले तर उरलेले काम मुकेश किती दिवसात करेल असा प्रश्न आहे. बघा, अशा टाईपचं गणित तुमच्याकडे काय फॉर्म्युले असतील ते तुमच्याकडे ठेवा, कारण तुम्हाला मी एक वेगळी ट्रिक सांगणार आहे जी तुम्हाला खूप कामी येणार आहे. मुकेश आणि अनिल यांचे काय लिहून घेतले पहिले आपण, जे दिवस दिलेले आहेत ते लिहून घेतले. मुकेश एक काम करत आहे 15 दिवसात आणि अनिल काम करत आहे 20 दिवसात. आता ह्या दोघांच्या पाड्यात येणारी एक संख्या घ्यायची आपल्याला, जे की लसावीच असावी असा माझा आग्रह आहे, पण तुमच्याकडून लसावी जरी नाही घेतली किंवा दोघांच्या पाड्यामध्ये येणारी कुठली एक संख्या घेतली तरी तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. बघा, यांचा लसावी घेतला आपण किती, तो आला 60. हे काय मानायचं आपण, एकूण खुर्च्या मानल्या, एकूण खुर्च्या किंवा पूर्ण काम, पूर्ण काम म्हणू शकता याला, की पूर्ण काम जे काही काम आहे ते किती आहे, 60 खुर्च्या बनवायचं काम आहे. जर मुकेश हा 15 दिवसात 60 खुर्च्या बनवतो तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवणार आहे, तर 60 भागीला 15 म्हणजे प्रत्येक दिवशी 4 खुर्च्या बनवेल. प्रत्येक दिवशी मुकेश किती खुर्च्या बनवणार आहे, 4. प्रत्येक दिवशीच्या खुर्च्या कोणाच्या, तर मुकेशच्या. तसंच अनिल हा 60 खुर्च्या बनवत आहे टोटल, पण त्यापैकी 20 दिवसात तो काम करत आहे, म्हणजे प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल, तर 20 त्रिक 60, म्हणजे अनिल किती बनवत असेल प्रत्येक दिवशी, 3 खुर्च्या बनवत असेल. बघा, मुकेश हा 4 खुर्च्या बनवतो तर अनिल हा प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवतो, 4 आणि 3. आता अनिलने किती दिवस काम केलं आहे, तर 8 दिवस काम केलं आहे. अनिलने प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवल्या आणि त्याने 8 दिवस काम केलं, तर टोटल किती खुर्च्या बनवून होतील, तर एकूण 24 खुर्च्या बनवून होतील. पण त्याला काम करायचं होतं किती, 60. 60पैकी त्याने 24 खुर्च्या बनवल्यात, 60पैकी 24 खुर्च्या बनवल्या. तर खुर्च्या किती राहिल्यात, 60 वजा 24, 6 हातचाला 1, 3, 36, म्हणजे 36 खुर्च्या बाकी आहेत. आणि हा कोण बनवणार आहे, तर उरलेले काम, म्हणजे 36 खुर्च्या उरलेले काम आहेत. कोण बनणार आहे, मुकेश करणार आहे. आणि मुकेश प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतो, 4. जर 36 खुर्च्या बनवायच्या असतील मुकेशला आणि मुकेश प्रत्येक दिवशी 4 खुर्च्या बनवत असेल तर एकूण किती दिवस लागतील, 9 दिवस लागतील. कोणाला, तर मुकेशला उरलेले काम करण्यासाठी 9 दिवस लागतील. ऑप्शन क्रमांक 2 हेच तुमचं उत्तर आहे. जर तुमच्या गणिताचे काही प्रश्न असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, हा QR code scan करा. जर तर QR code scan नसेल करायचा तर असं @ganitachganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करा. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना जर आपले फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर त्यांनी हा QR code scan करा. त्यामध्ये कोणते कोणते चॅप्टर्स आहेत ते आपण तिथे घेतलेले आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकता आणि फक्त यूट्यूबला जॉईन करून फक्त 59 रुपयामध्ये ह्या संधीचा फायदा घेऊ शकता. धन्यवाद.